राशीनुसार मनुष्याची झोप कशी असते? नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की राशीनुसार मनुष्याची झोप कशी असते. राशीनुसार व्यक्तिमत्व आणि झोपेच्या पद्धतीबद्दल अधिक सखोल माहिती देताना हे लक्षात ठेवणे आवश्यक आहे की राशींशी निगडीत झोपेच्या स्वरूपाच्या कल्पना मुख्यतः ज्योतिषशास्त्राच्या आधारे तयार केल्या जातात. ज्योतिषशास्त्र व्यक्तिमत्वाच्या वैशिष्ट्यांवर आधारित असलेल्या विशिष्ट नमुन्यांवर लक्ष केंद्रित करते. मित्रांनो, चला तर आज आपण जाणून घेऊया की कोणत्या राशीच्या लोकांची झोप कशी असते. नंबर 1, मेष. मेष राशीचे लोक ऊर्जावान, धाडसी आणि क्रियाशील असतात. त्यांना आव्हानात्मक परिस्थितीत काम करण्याची आणि नवनवीन गोष्टी शिकण्याची आवड असते. त्यांची झोप कमी असू शकते कारण त्यांना ऊर्जेची गरज कमी असते. ते उशिरापर्यंत जागे राहू शकतात आणि लवकर उठू शकतात. मेष राशीचे लोक अधीर आणि उतावळे असू शकतात, ज्यामुळे त्यांच्या झोपेवर नकारात्मक परिणाम होतो. ते सतत व्यग्र असतात, त्यामुळे शांत झोप घेण्यास अडचणी येऊ शकतात. नंबर 2, वृषभ. वृषभ राशीचे लोक स्थिरता आणि आरामावर जोर देतात. त्यांना सुखसोयी आणि स्थिरता आवडते. त्यांना शांतता आणि आराम आवश्यक असतो, त्यामुळे झोप त्यांच्या दैनंदिन जीवनाचा महत्त्वाचा भाग असतो. झोप गाढ असते आणि झोपण्याचे ठिकाणही आरामदायी हवे. त्यांच्या झोपेत स्थिरता असते आणि रात्रीच्या विश्रांतीसाठी ते नेहमी एक ठराविक वेळ राखतात. नंबर 3, मिथुन. मिथुन राशीचे लोक सतत विचारमग्न असतात. त्यांचे मन सतत विविध कल्पना आणि विचारांमध्ये गुंतलेले असते. विचारांची गती खूप वेगवान असल्यामुळे त्यांना झोप लागताना वेळ लागू शकतो. झोप अनियमित असते कारण कधी कधी विचारांची गर्दी त्यांना शांत झोप घेऊ देत नाही. कधीकधी त्यांना झोप कमी लागते कारण ते मनाशी सतत नवीन योजना बनवत असतात. नंबर 4, कर्क. कर्क राशीचे लोक भावनात्मक असतात. त्यांच्या भावना त्यांच्या शारीरिक आरोग्यावर, विशेषतः झोपेवर परिणाम करू शकतात. भावनिक ताण आणि चिंता असल्यास त्यांची झोप व्यत्यय आणू शकते. घरगुती आणि सुरक्षित वातावरणात त्यांना चांगली झोप येते. जर त्यांचे मन भावनिकदृष्ट्या स्थिर असेल तर त्यांना शांत आणि गाढ झोप मिळू शकते. नंबर 5, सिंह. सिंह राशीचे लोक आत्मविश्वासी आणि आरामदायी जीवनशैलीला प्राधान्य देणारे असतात.
दिवसभर ऊर्जा खर्च झाल्यामुळे त्यांना गाढ झोप लागते. चांगल्या वातावरणात आणि शांत ठिकाणी त्यांना आरामदायी झोप मिळते. ते झोपेत पुरेशी विश्रांती घेतात, जेणेकरून त्यांची ऊर्जा भरून निघेल. नंबर 6. कन्या. कन्या राशीचे लोक शिस्तप्रिय, विचारशील आणि विश्लेषक वृत्तीचे असतात. त्यांची झोप शिस्तबद्ध असते. ते नेहमी वेळेवर झोपतात. कामाच्या किंवा विचारांच्या चिंता त्यांची झोप बिघडवू शकतात. जर काही अस्वच्छता असेल किंवा त्यांच्या दिनक्रमात अव्यवस्था असेल तर त्यांना झोपेत अडचणी येऊ शकतात. नंबर 7. तूळ. तूळ राशीचे लोक संतुलित, सौम्य आणि शांत असतात. त्यांना शांत आणि संतुलित वातावरणात झोपणे आवडते. तणाव किंवा अस्थिरतेमुळे त्यांची झोपेची गुणवत्ता कमी होऊ शकते. संतुलन राखले गेले तर त्यांना उत्तम झोप मिळते. नंबर 8. वृश्चिक. वृश्चिक राशीचे लोक गूढ, सखोल विचार करणारे आणि उत्कट असतात. त्यांची झोप खूप खोल असते आणि ते झोपण्याच्या ठिकाणाची निवड खूप विचारपूर्वक करतात. त्यांना गूढ आणि अवचेतन अनुभव झोपेत येऊ शकतात. झोपेच्या वेळेत त्यांनी स्वतःचे मन तयार केले असेल तरच त्यांना चांगली झोप मिळते. नंबर 9. धनु. धनु राशीचे लोक साहसी आणि उत्साही असतात. त्यांची झोपेची वेळ अनियमित असू शकते, कारण ते अनेकदा प्रवासात असतात. नवीन साहसाच्या विचारांमुळे झोप कमी होऊ शकते. ते सहज झोपून जाणारे नसतात आणि त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी झोपायला आवडते. नंबर 10. मकर. मकर राशीचे लोक शिस्तबद्ध, कठोर परिश्रमी आणि कर्तव्यकठोर असतात. झोपेची वेळ कायम ठेवण्यासाठी ते अत्यंत शिस्तबद्ध असतात. कामाच्या ताणामुळे त्यांना कमी झोप मिळू शकते, पण ते नंतर झोप भरून काढतात. त्यांनी ठरवलेली झोपेची वेळ ते पाळतात. नंबर 11. कुंभ. कुंभ राशीचे लोक स्वातंत्र्यप्रिय, कल्पक आणि बुद्धिमान असतात. त्यांची झोप अनियमित असू शकते, कारण त्यांच्या विचारांची गती सतत चालू असते. नवीन कल्पना आणि प्रकल्प यामुळे त्यांना झोप कमी मिळू शकते. झोपेची पद्धत बदलून काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न ते नेहमी करतात.
नंबर 12. मीन. मीन राशीचे लोक संवेदनशील, स्वप्नाळू आणि कलात्मक असतात. त्यांना स्वप्न पाहणे आवडते आणि त्यांची झोप खोल असते. गूढ अनुभव आणि स्वप्नांच्या माध्यमातून त्यांची झोप सखोल असते. त्यांना दीर्घ झोप आवडते आणि ती त्यांच्यासाठी आवश्यक असते. राशीनुसार झोपेचे स्वरूप व्यक्तिमत्वाशी जोडले जाते. वास्तविक झोप आरोग्य, जीवनशैली, आहार आणि मानसिक स्थितीवर अवलंबून असते. ज्योतिषीय प्रभावांपेक्षा जीवनशैलीतील घटक झोपेवर अधिक परिणाम करतात. कोणतीही रास असली तरी प्रत्येकाने आपल्या जीवनशैलीमध्ये संतुलन राखून झोपेची काळजी घेतली पाहिजे, कारण ती आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याचा पाया आहे. तर मित्रांनो, आजसाठी एवढेच. तुम्हाला जर आम्ही दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय श्री कृष्णा.